नमस्कार. आजच्या व्हिडिओचं शीर्षक पाहून तुम्हाला कदाचित धक्का बसला असेल, कारण शीर्षकच आहे की छत्रपती शाहू महाराजांनी बेगम मस्जिद नावाची मस्जिद निर्माण केली. आणि ती पण मस्जिद कुठं तयार केली? ती मस्जिद ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि मराठ्यांचं मोठं साम्राज्याचा गड होता त्या सातारा शहरातील माचीवरती बेगम मस्जिद नावाची मस्जिद त्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांनी निर्माण केली. छत्रपती shahu Maharaj म्हणजे कोण? तर छत्रपती संभाजी महाराजाचे जे पुत्र आहेत ते पुत्र म्हणजे छत्रपती shahu Maharaj. त्या छत्रपती शाहू महाराजांनी जी बेगम मस्जिद निर्माण केली ती बेगम मस्जिद का निर्माण केली, कोणाच्या आठवणीमध्ये निर्माण केली, त्याचा जर इतिहास जर तुम्ही बघितला तुमच्या लक्षात येत असेल की छत्रपती संभाजी महाराज संभाजी महाराजांना औरंगजेबच्या माध्यमातून मारल्यानंतर तात्कालीन परिस्थितीमध्ये बाल शि शाहूचं फक्त वय होतं त्यावेळेला पाच वर्ष. छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी येसुबाई आणि बाल शाहू ह्या दोघांना पण औरंगजेबनं नजरकैदेमध्ये ठेवलं. ज्या वेळेला नजरकैदेमध्ये ठेवलं त्यावेळेला औरंगजेबची एक मुलगी होती, त्या मुलीचं नाव होतं बेगम झिनत उन निसा. बेगम उन निसा जी आहे हिचा संपर्क हा येसुबाईसोबत झाला, बाल शाहूसोबत झाला. आणि जी औरंगजेबची मुलगी होती बेगम झिन्नत, हे बेगम झिन्नत स्वभावानं खूप चांगल्या पद्धतीची होती आणि तिनं येसुबाईला सख्या बहिणीसारखी त्या ठिकाणी माया लावली, प्रेम दिलं. त्याचबरोबर बेगम झिन्नतच्या जवळच आसपासच शाहू महाराजांचं सुद्धा बालपण मोठ्या पद्धतीने गेलं आणि बाल शाहूला सुद्धा सांभाळण्याचं काम बेगम झिन्नत उन निसा हिनं केलं. ज्या वेळेला नजरकैदेमध्ये येसुबाई आणि शाहू होते त्या कालखंडामध्ये एका मराठ्यांचा राजघराण्यांचं एक महाराणी आणि एक राजपुत्र या नात्यानं ट्रीटमेंट देण्याचं काम, त्या पद्धतीनं वर्तणूक त्यांच्यासोबत करण्याचं काम औरंगजेबची मुलगी बेगम झिनत उन निसा हिनं केलं आणि एक प्रकारच्या राजघराण्याची आब राखण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी करण्यात आलं. ज्या shahu Maharaj पाच वर्षाचे असताना त्यांच्या कैदेमध्ये राहिले, त्या दरबारामध्ये वाढले आणि बेगम झिनतनं दिलेलं प्रेम shahu Maharaj मोठं झाल्यानंतर सुद्धा ते विसरले नाही. ज्या वेळेला ते राजा झाले, राजा झाल्यानंतर त्यांनी सातारा शहरातील माचीवरती बेगम मस्जिद नावाची एक मस्जिद निर्माण केली.
ती मस्जिद दुसऱ्या तिसऱ्या कोणाच्या नावानं नसून, कोणाच्या आठवणीमध्ये नसून, ती ज्या औरंगजेबच्या मुलगीनं म्हणजे बेगम झिनतनं शाहू महाराजाला जीव लावला, येसुबाईला जीव लावला, तिच्या आठवणीमध्ये बेगम मस्जिद नावाची मस्जिद साताऱ्यामध्ये उभा करण्याचं काम शाहू महाराजांनी केलं. बेगम झिन्नत उन निसा नावाची जी मुलगी होती औरंगजेबची, ती एवढी चांगल्या स्वभावाची होती की तिनं गरीब गरीब असतील, दुबळे असतील, ह्यांचा उद्धारासाठीचं मोठं कार्य हाती घेतलं. त्यावेळेला तिचे जे वडील होते औरंगजेब, किती जरी क्रूर कर्म असतील, त्यांचंसुद्धा मन पगळलं आणि त्यांनी तिला पादशाही बेगम नावाचा एक मोठा पुरस्कार त्यांनी त्या ठिकाणी तिला दिला. आणि म्हणून आम्ही ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की त्या ठिकाणी बेगम झिनत उन निसा हिच्या नावानंच साताऱ्यामधली बेगम मस्जिद शाहू महाराजांनी निर्माण केलेली आहे. ही गोष्ट आम्ही आणि तुम्ही विसरता कामा नये. आजही तुम्ही सातारा शहरातील माचीवरती जर गेला तर त्या ठिकाणी बेगम मस्जिद नावाची मस्जिद तुम्हाला पाहायला मिळते. आणि म्हणून कुठल्याही राज्यामध्ये जो लढाई असते ती लढाई धार्मिक असण्याऐवजी ती राज्यकर्त्यांची लढाई असते. राज्यकर्त्यांच्या राजकीय लढाईला आपण धार्मिक स्वरूप देता येत देता येणार नाही, देऊ नये, अशा प्रकारची या ठिकाणी मला वाटतं. धन्यवाद.